हा, करायचं रांगेत जरा काका.
आधार कार्ड नाही आणलेला?
काका
नाही ना, ओके. मोबाईल नंबर बोला.
मोबाईल पण असे दिसले.
चव्हाण सरांना फोन करा, आपल्या चव्हाण सरांना फोन करा किंवा मेसेज मेसेज टाका, मेसेज टाका.
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव चव्वेचाळीस.
हो हो. किती आकडे किती?
ओके, इथे लक्षात ठेवा का, सातशे अठ्ठावन्न.
सत्तावन्न
नंबर सांगा, मोबाईल नंबर द्या.
Eight seven nine.
नाही नाही, हे पाण्याचे बाहेरून बाहेरून. मनेश होतं ना.
नमस्कार. या ठिकाणी आमच्या चिंचघर गावातील दोन मतदान केंद्रावर या ठिकाणी आजच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी मतदान केंद्रावर तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघितलं असेल, मत उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर मग मतदारांना बसण्यासाठी मंडप घातलेला आहे, खुर्च्यांची व्यवस्था आहे, पिण्याचं थंड पाणी आहे. त्याचबरोबर मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जायला परवानगी नसल्यामुळं ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी मोबाईल संकलन केंद्र आहे. त्याचबरोबर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं मतदारांना उष्माघाताचा वगैरे त्रास होऊ नये यासाठी आशा स्वयंसेविकांच्या मदतीनं आमचं आरोग्य उपकेंद्र चिंचघर यांच्या सौजन्याने या ठिकाणी प्रथमोपचार साहित्य घेऊन आरोग्य पथक उपस्थित आहे. हा लोकशाहीचा उत्सव असल्यामुळं मतदार राजाचं या ठिकाणी स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे. यानं त्याने इथे स्वागत कमांड बनवून मतदारांचं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर जे मतदार मतदान करून आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावत आहेत त्यांचं आभार प्रदर्शन करणाऱ्या या ठिकाणी जे निवडणूक आयोगाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत अमिताभ बच्चन, त्यांचा फोटो आणि सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. एकंदरीत सुरळीतरित्या या ठिकाणी मतदान चालू आहे. आपण मतदारांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकणार आहोत. बोला ना.
तुम्हाला या ज्या ग्रामपंचायतीने जे नियोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला दोन शब्द बोलाय, काय बोलू शकता?
हां,
सर्वप्रथम मी या ग्रामपंचायतचे आभार मानते. चिंचघरगावच्या ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतने जी सुविधा केलेली आहे, सर्वप्रथम येणाऱ्या ह्या लोकसभेच्या मतदारासाठी आलेले सर्व मतदार यांचं प्रथम स्वागत केलं केलेलं आहे. आणि जे स्वागत केल्यानंतर आत आल्यानंतर त्यांना थंड पाण्याची सोय केलेली आहे, मंडप केलेला आहे, आरोग्य सेवा आरोग्य आमच्या उपकेंद्राकडून आरोग्य सेवेची उपलब्धता केलेली आहे. बसण्यासाठी चेअर दिलेले आहेत आणि शिस्तीने सगळं चेअरवर बसून किंवा रांगेत न राहता उष्माघाताचा त्रास होईल म्हणून त्यांना शाळेच्या ओट्यावर त्यांनी चेअर वगैरे मांडलेले आहेत, म्हणजे तिथे बसून एकेकाने जाऊन वोटिंग करायचे आहे. आणि मेन म्हणजे सेल्फी पॉईंट केलेला आहे, जे अमिताभ बच्चन ह्या लोकशाहीच्या ह्याचे अँबॅसेडर आहेत, त्यांची एक सुरुवातीलाच फोटो लावलेला आहे. आणि एकदम सुर थंड पाण्याची व्यवस्था, सावली आहे. उष्माघाताचा खूप त्रास होणा होण्याच्या एक वाचवण्यासाठी ह्या सगळ्या सुखसुविधा केलेल्या आहेत. त्यामुळे मी ग्र सर्व मी ग्रामपंचायतच्या सदस्य, सरपंच, उपसरपंच ह्या लोकांचे धन्यवाद मानते आणि इथेच थांबते.
यांचं साहेबांचं हे जरा झोनल ऑफिसर
धन्यवाद मॅडम.
अ, आजच्या
या ठिकाणी झोनल ऑफिसर आयरे साहेब आहेत, ते आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील.
आजच्या ग्रामपंचायतच्या वतीने अ, केंद्र क्रमांक एकोणपन्नास आणि पन्नास यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने ज्या का सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, खास करून दिव्यांग बांधवांसाठी त्यांनी एक व्हीलचेअर पण उपलब्ध करून दिलेले आहे. प्रत्येक मतदार केंद्रामध्ये जाण्यासाठी रॅम्प आहे. त्याच्यानंतर आमच्या पोलिंग स्टॉप जो आहे त्यांच्यासाठी अ, जे का आवश्यक लागणारे सुविधा त्या सगळ्या व्यवस्थित पुरवलेल्या आहेत आणि मतदान एकदम शांततेत पार पडत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मला ते ना.